पवार साहेब म्हटले होते जुन्नरला कोंडाजी वाघ का, हेच ते कोंडाजी वाघ की निष्ठावंत पवार साहेबांचा मावळा कसा असावा तो सन्माननीय कोंडाजी वाघ यांच्यासारखा. आज आपण सर्वजण देशाच्या संसदेमध्ये ज्यांनी या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा आवाज कणकणीत केला आणि संसद रत्न पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलं, त्यांचा दणदणीत विजय दुसऱ्यांदा तुम्ही सर्व सामान्य शेतकरी मतदार बंधू भगिनी राजन जो करून दाखवला त्याबद्दल प्रथमतः तुम्हाला मी मानाचा मुजरा या निमित्ताने करतो. डॉक्टर साहेबांचं आंबेगाव शिरूर मध्ये स्वागत करत असताना आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ बाणखेले, जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेशभाऊ भोर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उपाध्यक्ष बाळासाहेब बाणखेले, पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष धोंडीभाऊ शेठ भोर, शिवसेनेचे अध्यक्ष दत्ताभाऊ गांजाळे, महिला अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, ज्यांचा मला आवर्जून अभिमान आहे डॉक्टर साहेब, की या तालुक्यामध्ये पक्षाची पदं घ्यायला कुणी तयार नव्हती आणि त्या कालखंडामध्ये महिला अध्यक्षाची जबाबदारी कुणी घ्यायची, पूजाताई निलेशराव वळसेंना मी विनंती केली की पूजाताई तुम्ही पक्षाचा अध्यक्ष व्हावं आणि पूजाताई महिला अध्यक्ष झाल्या. कार्यकर्ते कसे असावेत, कार्यकर्ते कसे असावे, तर पूजाताईंना निरगुडसर गावामध्ये ग्रामपंचायत तर जिंकून आणलीच, पण त्या गावामध्ये अठ्ठावीस मताचं मताधिक्य देण्याचं काम देखील त्यांनी केलं. त्यांचं मनापासून त्या ठिकाणी कौतुक करावं. बेलसरवाडी चाळीस मताने घड्याळाला आघाडी आहे आणि बेलसरवाडीतून निरगुडसरची जर आघाडी वजा केली तर त्यांना बारा मताची फक्त आघाडी त्या ठिकाणी राहिली. पण निरगुडसरचे जे दोन बूथ आहेत तिथं आपल्याला अठ्ठावीस मताची आघाडी मिळाली. त्याबद्दल पुन्हा एकदा अध्यक्षांचा टाळ्या वाजून आपण स्वागत करावं. महिला आघाडीच्या नेत्या सुरेखाताई निघोट, त्याचप्रमाणे आमचे प्रमोद सिंग गोतरणे, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अशोकराव काळे, राजू शेठ भेंडे पाटील, त्याचप्रमाणे आमच्या पिंगळेताई, तसेच ज्यांनी मार्गदर्शन केलं आणि अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं की तुम्हा आम्हा सर्वांना अभिमान वाटावा की आदिवासी जनतेने जे काम केलं हे आपण आपल्या आयुष्यामध्ये कधी त्या ठिकाणी विसरू शकत नाही.
टी एस दादा म्हणायचे, रात्र वैऱ्याचे आहे, मावळ्या जागा राहा. हे मावळे जागे झाले, जागे राहिले. राजू घोडेंची किसान सभा असेल, अन्य सगळे असतील, त्यांनी या आंबेगाव शिरूर मतदारसंघामध्ये डॉक्टर साहेब एक नंबरची पेटी फुटली, ती पेटी फुटली औप्याची आणि पहिल्याच पेटीमध्ये एकशे चौऱ्याऐंशी मताचं मताधिक्य या आदिवासी जनतेने दाखवून दिला. आणि हा आदिवासी आंबेगाव तालुक्यामधील नव्हे तर संपूर्ण राज्यातील आणि देशामधील काँग्रेस असेल, भाजपच्या विरोधामध्ये, मग इथं महाराष्ट्रामध्ये असेल की पवार साहेबांच्या विचाराला साथ देणारा हा सगळा आहे. व्यासपीठावर आता सगळे मान्यवर दिलीपराव पवळे देखील आहेत. आता कोणाचा नामोल्लेख करावा, कोणाचा आता अन्य मान्यवरांची भाषणं ऐकायचे आहेत. आमच्या बेचाळीस गावामधून देखील अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. शेतकरी संघटनेचे माऊली डोमे आहेत, त्याचप्रमाणे कैलास तात्या आहेत, आमचे शंकरराव जांभळकर आहेत आणि उपस्थित सर्व विकासराव जाधव, पत्रकार बांधवांनो, बंधू आणि भगिनींनो, की आज मला मनापासून डॉक्टर साहेब अभिनंदन करायचंय या आंबेगाव शिरूरकरच्या गोर गरीब जनतेचं. का ही जनता इतकी स्वाभिमानी आहे की इथं रेट फुटला पहिला मार्केट कमिटीला, किती फुटला? दोन, तीन आणि पाच हजाराचा रेट फुटला, पण इथला माणूस विकला गेला नाही. नंतर लोकसभेची निवडणूक आली, डॉक्टर अमोल कोल्हेंकडे पैसे नव्हते. पैशाने त्यांना, पक्षाने त्यांना सांगितलं की डॉक्टर साहेब तुम्हाला लढावं लागेल. ते लढणारे, झुकणारे नाहीत. पहिला अभिमान एका गोष्टीचा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची भूमिका त्यांनी साकारत असताना स्वाभिमान कसा असावा, आदरणीय पवार साहेबांची साथ अनेकांनी सोडली का ज्यांना पवार साहेबांनी झिरोचं हिरो केलं, परंतु हा आपला छत्रपतींचा मावळा कोणाच्या पुढे बळी पडला नाही आणि शेवटपर्यंत लढत राहिला. आणि पैसा नसताना देखील ही निवडणूक लढवली. लोक म्हणायची सगळे आम्हाला प्रचार करता की समोरच्या बाजूने पैशाचं वाटप चालू आहे. यावेळी काय रेट होता डॉक्टर साहेब तुम्हाला माहित नसल, किती किती पैसे दिले लोकांना, मताला किती पैसे दिले? पाचशे. तुमच्या गावात एक हजार. आता मला सांगा बापू, तीनशे पाचशे हजार रुपयाचं मताला यांनी पैसे वाटण्याचं काम केलं आणि इथं लोकांना सांगत होते का आम्हाला विकासाकरता तिकडं त्या ठिकाणी जायचंय. अरे ही जनता, जो विकास झाला तो फक्त केवळ पवार साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये, या परिसरामध्ये विकास झाला. आणि त्या पवार साहेबांना, उद्धव ठाकरेंना, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना ही जनता कधी विसरू शकत नाही.
तुमच्याकडे पैसे भरपूर आहेत, तुम्ही पैशाने काय काय करू शकता हे तुमचं तुम्हाला माहित. आता लोकांच्या ध्यानामध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे की तुम्ही ही जी माया कमावलेली आहे ती कुठून कमावली, काय कमावले, तुम्हाला काही कुठल्या विकासाचं घेणं देणं त्या ठिकाणी नाही, परंतु तुम्हाला फक्त जी भीती आहे ती भीती ही वरून नरेंद्र मोदी त्या ठिकाणी काय चावी फिरवतील. मग एक नारा दिला होता की बरेच जण म्हणत होते ते काय जेलपेक्षा भाजप बरा, काय ती मध्ये म्हणत होते नाही हा गद्दारांचा एकच नारा, जेलपेक्षा भाजप बरा. जे म्हणत होते की इस बार चारसो पार, परंतु सगळ्यांनी ठरवलं होतं की इस बार बीजेपी हद्द पार, आणि आपण सगळ्यांनी भाजपला हद्द पार त्या ठिकाणी करून दाखवलं. त्यांना चारशे पार होता आलं नाही, पण आपण डॉक्टर साहेबांचं टाळ्या वाजून असं स्वागत करायचं की तुम्ही दीड लाख मतांनी निवडून आलात, तुम्ही कांद्याचा भाव हा तीनशेच्या पार त्या ठिकाणी करून दाखवला. पायगुण असावा लागतो. गेलं का नाही तीनशे मार्केट का नाही गेलं? आम्हाला खात्री आहे की कांद्याच्या प्रश्नावरून सुप्रियाताई आणि तुमचं निलंबन झालं, परंतु तुम्ही हटले नाही, तुम्ही झुकले नाहीत. आता तुम्ही कांद्यावर लढणारे एकटे दुकटे राहिलेले नाहीत. तुमच्या जोडीला आता देशाच्या संसदेमध्ये तिकडच्या बाजूला दोनशे चौऱ्याण्णव असतील, पण इकडच्या बाजूला दोनशे पस्तीस जण त्या ठिकाणी आहेत. कांदा हा पाचशेच्या पार करण्याचं काम तुम्ही निश्चित त्या ठिकाणी कराल, हा विश्वास आम्हाला त्या ठिकाणी आहे. आणि दुसरी विनंती करायची की डॉक्टर साहेब, कांद्याला आता तीनशेच्या दरम्यान मार्केट आहे, परंतु आज आमचा शेतकरी दुधाच्या प्रश्नावरती, दुधाच्या बाजारभावामुळे फार अडचणीत आहेत. तुम्ही येत्या आठवड्याभरामध्ये सगळ्या मतदारसंघाचा दौरा करा आणि तुम्ही द्याल ती तारीख, तुम्ही द्याल ती वेळ, आणि असं आंदोलन तुमच्या नेतृत्वाखाली उभारू की पुन्हा एकदा दुधाचे बाजारभाव हे पस्तीस रुपये लिटरच्या पुढे गेले पाहिजे. यासाठी तुमचं नेतृत्व पुढे सरकलं पाहिजे आणि तुम्ही त्या ठिकाणी आवाज उठवावा, हा देखील आम्हाला विश्वास आहे. निवडणुकीमध्ये सांगितलं की अमोल कोल्हे अमुक जाती धर्माचे आहेत. डॉक्टर साहेब, मी अभ्यास केला की रानमळ्याचा बूथ आहे, फुलेवाडीचा बूथ आहे. रानमळ्याच्या बूथ मध्ये देखील की कुठल्या समाजाचे, एका समाजाचे जरी लोक असतील, सत्तर टक्के मतदान तुम्हाला झाले, तीस टक्के मतदान दुसऱ्याला त्या ठिकाणी झालं. फुलेवाडीच्या बूथ मध्ये देखील सत्तर तीस त्या ठिकाणी झालं. जातीपातीचं राजकारण त्या ठिकाणी करायचं नसतं. फोन करायला लागायचा का आपल्याला जायचंय, मग त्यांच्या कॅलेंडरमध्ये जी तारीख खाली असेल त्याच्यावर तुम्ही तुमचा वेळ ठरवायचा. प्रत्येकाला पोट पाणी, तुम्ही आम्ही वावरात काम करतो. त्यांनी डॉक्टरी पेशा सोडून दिला. छत्रपती शिवाजी महाराज संभाजी राजांचा इतिहास स्वतःचं घर विकून त्या ठिकाणी जगाच्या पुढे खरा इतिहास त्यांनी मांडण्याचं काम केलं. अरे डॉक्टर अमोल कोल्हे कोणाच्या दारात तिकीट मागायला गेले नव्हते. पक्षाला गरज पडली, सगळ्यांनी त्यावेळी विनंती केली की तुम्ही इथं उभे राहा. उभे राहिले, निवडून आले. आणि आल्यानंतर त्यांचा जो कला क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये ते काम त्या ठिकाणी करत राहिले. आज मला डॉक्टर साहेब एवढंच सांगायचंय, आता तुम्ही खासदार म्हणून आहात. पवार साहेबांनी तुमच्यावरती पक्ष वाढवण्याची जबाबदारी दिली आहे. महाविकास आघाडीचं सरकार केंद्रामध्ये इंडिया सरकार थोडक्यात जरी त्या ठिकाणी सत्तेवर बसलं नसेल, पण उद्याच्या काळात काय कसं होईल हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. कारण त्यांचे जे दोन मित्र पक्ष आहेत, चंद्रबाबू आहेत, नितीश कुमार आहेत, आणि त्यांना काय काय त्यांनी कसं केलेलं आहे येणारा काळ ते सांगाल. परंतु मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो का हा महाराष्ट्र खऱ्याच्या पाठीमागे त्या ठिकाणी जाणार आहे. येणाऱ्या महाविकास निवडणुकीमध्ये या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी सत्तेवरती आल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मी या निमित्ताने सांगतो. दिवस फक्त तीन महिने त्या ठिकाणी राहिलेले आहेत आणि म्हणून इकडे कधी येताना आमची वेळ काळ तुम्ही पाहू नका. तुम्हाला जी वेळ असेल त्या वेळेनुसार जो कार्यक्रम तुम्ही द्याल ते आम्ही सगळे महाविकास आघाडीमधील घटक पक्ष राबवण्याचं काम या निमित्ताने करू. आणि तुम्ही कोणाची परवानगीची तुम्हाला आता गरज नाही. रस्त्याने जाता येता तुम्हाला कधी वाटेल त्याच्या घरी जाऊ शकता, त्या गावात जाऊ शकता. आम्हाला अजिबात राग यायचं काही कारण नाही, कारण तुम्हाला जे मतदान दिलं हे आम्ही दिलं नाही, तर ह्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला वाटेल तिथं तुम्ही कार्यक्रम घेऊ शकता, करू शकता. मला एवढंच व्यासपीठावरच्या सर्वांना सांगायचे की तुम्ही आम्ही सर्वांनी सगळ्या पक्षांनी, मग राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, त्याचप्रमाणे आरपीआय असेल, आम आदमी पार्टी असेल, त्याचप्रमाणे कम्युनिस्ट पार्टी असेल, त्याचप्रमाणे बिरसा ब्रिगेड असेल, या सगळ्यांनी शेतकरी संघटनेने खूप जीव तोडून तुमच्यासाठी काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे काम करत असताना एवढा मोठा विजय जो साकार झाला हा तुमच्या सर्वांच्यामुळे त्या ठिकाणी झाला. मला आपणा सर्वांना या निमित्ताने पुन्हा सांगायचं की एकूण आठ जिल्हा परिषद गट आहेत. आकडेवारी ज्याला सोयीची येईल त्या पद्धतीने सांगतो. आपल्या आमोंडी सिनोलीवरच्या आदिवासी गटामधून आपल्याला चार हजाराचं मताधिक्य मिळालं.
पेठ घोडेगाव गटामध्ये आल्यानंतर घोडेगाव पंचायत समितीमध्ये देखील आपलं चांगलं काम झालं, परंतु त्या जिल्हा परिषद गटामध्ये आपण चार हजारांनी आपण पाठीमागे राहिलो. तिथं लेवल झालं. पलीकडच्या आमच्या गटामध्ये कळंब, रांजणी, चांडोली गटामध्ये खालच्या पंचायत समितीला आपण आघाडी घेतली, परंतु जिल्हा परिषद गटामध्ये चारशे पंधराने आपण फक्त पाठीमागे राहिलो. अवसरी पारगाव जिल्हा परिषद गटामध्ये पारगाव पंचायत समितीत लीड मिळालं, इकडे थोडं पाठीमागे राहिलो आणि फक्त डॉक्टर साहेब चव्वेचाळीस मतांनी त्या जिल्हा परिषद गटामध्ये आपण पिछाडीवर राहिलो. Manchar अवसरी जिल्हा परिषद गटामध्ये आपण एक साडेतीन हजार मतांनी आपण त्या ठिकाणी पिछाडीवरती राहिलो. एकूण जे हे काय पाच जिल्हा परिषद गट आहेत इथं आपण तीन हजार नऊशे मतांनी पिछाडीवर त्या ठिकाणी राहिलो. परंतु ह्या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं भीमाशंकर कारखाना देशामध्ये एक नंबर आणण्यामध्ये शिरूर तालुक्याने वाटा उचलला, त्याच बेचाळीस गावाने पुन्हा एकदा तुम्हाला साडे पंधरा हजार मताचं मताधिक्य देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्याबद्दल मला निश्चित अभिमान आहे की प्रत्येक संस्थेमध्ये शिरूरकरांचं योगदान आहे. आज या विधानसभा मतदारसंघामध्ये देखील एकूण आघाडी ही अकरा हजार दोनशे अडुसष्ट मतांची आपल्याला त्या ठिकाणी झालेले आहेत. सगळेच्या सगळे तिकडचे पंचायत समितीगण गावं हे आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे एकूण असणारे एकशे तेरा बूथ पैकी एकशे अकरा मध्ये आपल्याला लीड त्या ठिकाणी मिळालं. त्याबद्दल मी शिरूरकरांना मनापासून धन्यवाद देतो आणि ही कामगिरी भविष्य काळामध्ये तुम्ही निश्चित अतिशय चांगल्या प्रकारे कराल. आता उद्याच्या कालखंडात काल परवा इथं बरंच गळा भेट झाल्या का नाही झाल्या? झाला ना, चिंतन झालं, बैठक झाली, रडारडी झाली. ती काय नेहमी प्रमाणाचे तुम्हाला काही नवीन नाही. परंतु ज्या पवार साहेबांना मोदी म्हटले हा भटकता आत्मा आहे, त्याच पवार साहेबांनी काल सांगितलं की आत्मा हा कधी जात नसतो, तो फिरत असतो, परंतु तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय मी स्वस्थ त्या ठिकाणी बसणार नाही. हे काल पवार साहेबांनी पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने शपथ घेऊन त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. उद्याच्या कालखंडामध्ये देखील सगळे शिवसेनेचे नेते आहेत, सगळ्या पक्षांचे देखील आहेत की आता देखील आम्ही शेवाळे बापू शरदचंद्र पवार पक्षाने आपल्या महाविकास आघाडीत सगळ्यात खालची बाजू घेतली होती. आम्ही खाली बसलो, आम्हाला जागा दहा, किती आलत्या अठ्ठेचाळीस आपल्या वाट्याला दहा आल्या. काँग्रेसला किती आलत्या अठरा, आणि राजाभाऊ तुम्हाला किती दिला खरं सांगा, एकवीस दिला तुम्हाला. तुम्ही आमचा आभार मानलं पाहिजे.
की तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवून अठ्ठेचाळीस पैकी आम्हाला एकवीस दिल्या, त्यानंतर अठरा दिल्या काँग्रेसला आणि आम्ही आपल्या दहा घेतल्या. तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, आपल्यांनी केले, म्हणून काँग्रेस पक्षाचेच पंतप्रधान झाले असते. अजून आपल्याला जेमतेम फक्त पस्तीस एक खासदार असते तर काँग्रेस पक्षाचा अशोकराव अशोकराव मला मागाशी म्हणले आमचा झेंडा गाडीला नाही लावला. अहो म्हणलं राहुल गांधी विरोधी पक्षनेते झाले, तुम्ही झेंडा तर बरोबर आणायचा का नाही म्हणलं. आमचं हे जे काही कष्ट आहे आता डॉक्टर साहेब राहुल गांधीच्या मागे त्या ठिकाणी उभे राहणार आहे. याच्यातला गमतीचा भाग त्या ठिकाणी जरी सोडला तरी उद्याच्या काळामध्ये राजाभाऊ जो काही निर्णय ना तिकीट वाटपाचं तुमच्या हातात ना माझ्या त्या ठिकाणी हातात, आपला निर्धार एक आहे की डॉक्टर अमोल कोल्हे यांना ज्या पद्धतीनं आपण सर्वांनी चांगल्या मताधिक्याने निवडून दिलं तशाच प्रकारे उद्याच्या कालखंडामध्ये देखील जे महाविकास आघाडीमध्ये राज्यामध्ये ठरेल मग ती जागा कोणत्याही मित्र पक्षाला त्या ठिकाणी जावो, त्या पक्षाचा आमदार या आंबेगाव शिरूर मधून निवडून आणण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी निश्चित करू. त्याच्यामध्ये जशी आत्ताची भूमिका तुम्ही सगळ्यांनी सांगितलं, चेअरमन तुम्हीच बघा सगळं, आम्ही नाही म्हटलो नाही. दत्ताभाऊंनी त्या दिवशी खूप आग्रह केला की उशीर झाला होता की निवडून आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी हार घालायला यावं, परंतु रात्र त्या ठिकाणी साडेदहा पावणे अकरा झाले होते तिथंच रांजणगावला, आणि इथं यायला अकरा वाजणार होते. इथं असं आहे की तुम्ही एवढ्या मताधिक्याने निवडून आलात, तुम्ही होता तिथं, तुमचं काही बरोबर होतं, तुमच्या भावना योग्य होत्या, पण उशिरा जर आला असतो तर लगेच प्रचार केला असता, अरे त्यांची हिंमत सुद्धा झाली नाही, माणसं झोपल्यावर हे इथं Manchar मध्ये आले. परंतु आम्ही ठरवलं, डॉक्टर साहेबांना सांगितलं की डॉक्टर साहेब तुम्ही द्याल ती तारीख, आंबेगाव शिरूरवाले तुमचं असं दणदणीत स्वागत त्या ठिकाणी करतील. आणि तुम्ही आज अकरा तारीख दिली की या चौकामध्ये ही माणसं स्वतःच्या खर्चार्थाने या ठिकाणी आले आणि तुमच्यावर एवढं प्रेम त्या ठिकाणी करून दाखवतात, आम्हाला यांचा स्वाभिमान आहे. आणि या पुढच्या कालखंडामध्ये देखील तुम्ही निश्चित चांगल्या प्रकारचं काम कराल हा विश्वास व्यक्त करत असताना जे चिंतन शिबिर झालं त्याच्यामध्ये आरोप करण्यात आले की कोविडमध्ये आम्ही असं काम केलं, अमोल कोल्हेंनी रेल्वेच्या बाबत बोलावं, अमोल कोल्हेंनी इंद्रायणी मेडिसिटीच्या संदर्भात बोलावं, म्हणले आमच्याकडे पुरावे त्या ठिकाणी आहेत, आम्ही योग्य वेळी बोलू. परंतु अमोल नाथ कोणाचाही करावा, पण खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंचा नाद कुणी करू त्या ठिकाणी नाही. ज्यांनी सांगितलं होतं तू निवडून कसा येतो ते बघतो, तर ज्यांनी सांगितलं अमोल कोल्हे निवडून कसा येतो ते बघतोच. आता कोण म्हणतो येणार नाही, कोण म्हणतो येणार नाही? अरे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. vastav Marathi.